नंदुरबार ते तळोदा मार्गादरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या नेत्रगण शेवाळे या राष्ट्रीय महामार्गावर 15 ते 20 किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्या असून वाहतुकीची कोंडी या मार्गावर झाली आहे. चिचपाडा रेल्वे गेटच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे येथील वाहतूक नंदुरबारच्या दिशेने वळविण्यात आल्यामुळे अनेक तास वाहन चालकांना थांबावे लागत आहे. दरम्यान वारंवार या वाहतुकीच्या कोंडीमुळे नोकरी व्यवसायानिमित्त ये जा करणाऱ्या असंख्य नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी अपेक्षा वाहनधारकांनी केली आहे. CRIME F.I.R. साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.